अरे मी माझा, आम्ही आमचे यात कुणीही रमत. मी माझा, आम्ही आमचे यात कुणीही रमत, पण देश माझा आणि मी देशाचा म्हणायला वाघाचंच काळीज लागतं. घर दार जमीन जुमला, घर दार जमीन जुमला कुणीही कमावतं, पण शौर्य वीर महावीर परमवीर चक्र कमवायला वाघाचंच काळीज लागतं. जन्माला आलेला प्रत्येक जण एक दिवस जाणार आहे. जन्माला आलेला प्रत्येक जण एक दिवस जाणार आहे, कारण मृत्यू हे जीवनाचं अंतिम सत्य असतं, पण तिरंग्यात लपेटून जायला वाघाचंच काळीज लागतं. हे असे वीर आहेत, देशासाठी शहीद झाले. अहो, जगणंच काय, मरण सुद्धा त्यांनी या देशाच्या नावावर केले. संग्राम पाटील यांच्या शौर्याला, त्यांच्या धैर्याला, त्यांच्या पराक्रमाला, त्यांच्या त्यागाला कोटी कोटी सलाम करते. वीर माता सावित्री आई, वीर पिता सन्माननीय शिवाजी पाटील, वीर पत्नी सन्माननीय हेमलता पाटील, वीर बंधू संदीप, वीरपुत्र शौर्य, वीरकन्या शुभश्री, तुम्हा सर्वांच्या चरणी मी नतमस्तक होते. कारण इथं बसलेल्या प्रत्येकाला माहिती आहे, प्रत्येकाला माहिती आहे, संग्राम पाटलांचं बलिदान हे एकट्याचं बलिदान नाही. जेव्हा एक वीर भारत मातेसाठी त्या सीमेवरती बलिदान करतो, त्यावेळी ते बलिदान त्याच्या कुटुंबाचं बलिदान असतं. कारण एका बापानं त्याचा करता धरता मुलगा या देशासाठी गमावलेला असतो. एका आईनं तिच्या पोटचा गोळा या देशासाठी गमावलेला असतो. एका पत्नीनं तिचा सुवासनीचा अधिकार आयुष्यभरासाठी गमावलेला असतो. एवढंच नाही तर लहान लहान मुलांनी बाबा बाबा म्हणून ज्यांच्याकडे हट्ट करावा ते आपलं मायेचं छत्र आयुष्यभरासाठी गमावलेलं असतं. आणि म्हणून तुमच्या बलिदानाला आमचे कोटी कोटी सलाम. जसे संग्राम पाटील अमर आहेत, तुमच्याविषयीची जाणीव आमच्या हृदयामध्ये अमर असणार आहे. तुमच्या कुटुंबाचे आणि तुमचे ऋण या जन्मात आम्ही कधीच फेडू शकणार नाही. तुमच्या प्रती आम्ही नतमस्तक होतो. आज ज्यावेळी या कार्यक्रमाची पत्रिका जम्मू काश्मीरमधल्या माझ्या एका विद्यार्थ्यानं पाहिली आणि त्यात नाव वाचून त्यानं मला मेसेज केला की मॅडम, तुम्ही ज्या गावात चाललाय ना ते संग्राम पाटील माझे सर आहेत.
ते ज्यावेळी राजौरीमध्ये गोळ्या झेलत होते, त्यांच्यासोबत मी होतो त्या पोस्टिंगमध्ये. शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही सरांच्या बरोबर होतो. मी त्याला विचारलं, काय सांगू शकतोस तू निगव्यासाठी, तुला काय निरोप आहे तुझा? तो मुलगा तिथून मला म्हणतोय, ते आमचे मिसाईल मॅन होते. युनिटमध्ये आम्ही त्यांना मिसाईल मॅन म्हणायचो. ते आमचे मिसाईल मॅन होते. जसा निगव्याचा आज कार्यक्रम आहे, आम्ही सुद्धा इथं त्यांचं स्मरण करतोय, आम्ही इथं कार्यक्रम घेतोय. आणि त्या मुलाचं शेवटचं वाक्य आहे, आम्हाला समाधान आहे, संग्राम पाटील सरांचा बदला आम्ही घेतलेला आहे. त्यांनी आमचा एक मारला तर आम्ही त्यांचे पाच मारलेले आहेत. आणि आजही आम्ही म्हणतो, अमर रहे, अमर रहे, संग्राम पाटील अमर रहे. या घोषवाक्यात आणि त्या सैनिकांच्या हृदयात जे चाललंय ना, त्यातून कळतं, अरे सैनिक ज्यावेळी शहीद होतो, सरणावरती आज आमुची पेटताच प्रेते, उठतील त्या ज्वालामधून भावी क्रांतीचे नेते. तो ज्यावेळी जातो ना, त्याच्या चितेला ज्यावेळी आग लागते, त्यावेळी त्या आगीची धग या देशातल्या प्रत्येक नागरिकाच्या काळजाला लागत असते. आम्हाला कळतं, आमच्या जवानांना आमच्यासाठी बलिदान दिलंय. तुमच्या निगवेकरांचं करावं यावरून खात्री आहे, संग्राम पाटलांचं बलिदान तुम्ही अजिबात व्यर्थ जाऊ देणार नाही. अपेक्षा एकच आहे, एक वर्ष पूर्ण झालंय, पुढचं वर्ष पूर्ण होईपर्यंत, आज इथं प्रतिमा आहे, पण पुढच्या वर्षीपर्यंत या जवानाचं स्मारक तुमच्या गावामध्ये दिसावं आणि त्या स्मारकाला वंदन करून मग आपण सगळ्यांनी एकत्र जमावं. बलिदान व्यर्थ न जाऊ देण्याचा आज हा एक नवा संकल्प तुम्ही
रहे, अमर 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 रहे. बोलो भारत माता की, बोलो भारत माता की. इथे बसलेला.